आज बीड येथे होणाऱ्या घोंगडी बैठकीच्या निमित्ताने आपण बघतो आहेत, या ठिकाणी तांदळाची खिचडी आलेल्या बांधवांसाठी या ठिकाणी तयार होत आहे. आणि बांधवांनो, ही खिचडी कोणी तयार केली त्या व्यक्तीचं नाव सांगणं मला गरजेचं आहे. धर्मवीर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष बाजीराव भैया चव्हाण आहेत, बीडचे भूमिपुत्र आहेत आणि त्यांनी आलेल्या नागरिकांसाठी या ठिकाणी खिचडीची व्यवस्था केलेली आहे. तर आपण बघू शकतो मित्रांनो, समाजासाठी अनेक लोक वेगवेगळ्या माध्यमातून या ठिकाणी समर्पित भावनेनं योगदान देत आहेत. या ठिकाणी मराठा संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील मराठा आरक्षण जागर घोंगडी बैठक येणाऱ्या मराठा माता भगिनींसाठी अल्पोपहाराची व्यवस्था बाजीराव चव्हाण यांच्याकडून करण्यात आलेली आहे. या ठिकाणी अशा प्रकारचे दोन स्टॉल त्यांनी लावलेले आहेत. समोरचा जो दिसत आहे तो एक स्टॉल त्यांनी लावलेला आहे आणि थोड्याच वेळात या छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगणावर जबरदस्त अशी मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची घोंगडी बैठक या ठिकाणी पार पडणार आहे. आणि या घोंगडी बैठकीला येणाऱ्या नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून या ठिकाणी अशा पद्धतीने खिचडी करण्यात आलेली आहे. आणि खिचडी कमी पडणार नाही, कमी पडणार नाही, आलेल्या प्रत्येक शेवटच्या माणसापर्यंत त्या ठिकाणी ती दिली जाईल अशा प्रकारचं व्यवस्था बाजीराव भैया चव्हाण यांनी केलेली आहे. म्हणून त्यांच्यासाठी एक कॉमेंट्स बांधवांनो आपण लिहिली पाहिजे. या ठिकाणी आपले बांधव आलेले आहेत. दादा, कुठून आलात तुम्ही?
हाजीपूर. हाजीपूर.
हाजीपूरहून आलायत.
हा.
आज घोंगडी बैठकीला किती लोक येत आहेत आपल्या गावातून?
आमच्या गावातून चांगल्या 25-30 मोटरसायकल आल्या.
25-30 मोटरसायकल आलेले आहेत. बाकीचे लोक त्या ठिकाणी येत आहेत. खिचडीचा आनंद घेताय तुम्ही. कशी झाली खिचडी?
हो हो, एकदम एकदम भारी, नंबर एक.
एकदम भारी झाली आहे. या ठिकाणी आणखी बांधव आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करूया. या ठिकाणी बघत आहोत, हे खिचडीचे मोठमोठे पातेले आहेत आणि खिचडी बघा किती स्वादिष्ट केलेली आहे. हिरवी मिरची, सोयाबीन त्याच्यामध्ये टाकलंय, वेगळे मसाले त्याच्यामध्ये टाकलेत. काजळे सर, या ठिकाणी खिचडीचं वाटप कधी सुरू होत आहे?
आता थोड्या वेळात लगेच आता सुरू होणार आहे वाटप.
तुम्ही खिचडीचा आनंद घेताय?
हो, आता सकाळपासून आम्ही ह्या सभेसाठी, बैठकीसाठी दादांच्या सगळं नियोजन लावत आहोत सर्व मराठा बांधव. आणि सकाळपासून काही खाल्लेलं नाही, त्याच्यामुळं आता खिचडी तयार झालेली आहे. थोडं खिचडी खावं म्हणलं.
धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी आपण बघत आहोत बांधव खिचडीचा आनंद घेत आहेत आणि या ठिकाणी अतिशय जबरदस्त अशी खिचडीची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी आपण बघत आहोत, मी तुम्हाला थोडंसं जवळ दाखवतो, असे स्टॉल लावलेले आहेत, तिथे सगळेजण खिचडीचा आनंद घेणार आहेत. हे बघा, अशी खिचडी या ठिकाणी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी तुलसी मलाई कालीमुच तांदूळ या ठिकाणी वापरलेला आहे. अतिशय चांगला क्वालिटी तांदूळ या ठिकाणी वापरलेला आहे. उगच करायची म्हणून केलेली नाही, तर आलेल्या बांधवांना त्या ठिकाणी उत्तम आहार मिळावा अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपण बघत आहोत की अशा प्रकारे जबरदस्त या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे. हे बघा, टोमॅटो असेल, कोथिंबीर असेल, या ठिकाणी सगळं साहित्य जे आहे, कांदा आहे, या ठिकाणी टोमॅटो आहेत, मिरची आहे आणि आलेल्या बांधवांची गैरसोय होऊ नये अशा प्रकारची काळजी या ठिकाणी बाजीराव भैया चव्हाण यांच्याकडून घेण्यात आली आहे. संजय भाऊ गोडसे पाटील या ठिकाणी दिसत आहेत. भाऊ, काय करतायत? खूप धडपड सुरू आहे तुमची.
हो, खूप धडपड आहे. सकाळी मी 8 वाजताच इथं छत्रपती संभाजी महाराज मैदानावर आलेलो आहे आणि आम्ही संपूर्ण टोप्याचं नियोजन, स्टेजचं नियोजन, साऊंड सिस्टीम सर्व चेक केलेलं आहे. आणि इथे एक मराठा
साधारणतः किती वाजता सुरू होईल? किती वाजता सुरू होईल घोंगडी बैठक?
12चा टाइम दिलेला आहे आपण समाज बांधवांना आणि 1च्या आसपास घोंगडी बैठक सुरू होईल.
हा, आज कपाळावरती मराठा कोरलंय.
हो, सर्व समाज बांधवांनी आवडीनं सर्वांनी मराठा सेवकांनी मावळ्यांनी आज आमच्या कपाळी मराठा नाव कोरलेलं आहे आणि मराठाचा आम्ही मर्द मराठा असल्याचा प्रचंड मोठा स्वाभिमान आहे आम्हाला.
धन्यवाद साहेब, धन्यवाद. आलेल्या किती किती बांधवांची व्यवस्था केली अल्पोपहारासाठी?
किती बी अनलिमिट लाखो लोक आले तरी शेवटच्या व्यक्तीपर्यंत खिचडीची व्यवस्था केलेली मराठा सेवक बाजीराव चव्हाण यांनी. कुणालाही इथं नाश्ता कमी पडू दिला जाणार नाही. पाण्याची देखील व्यवस्था केलेली आहे शिक्षक संघटनेने.
शिक्षक संघटनेने पाण्याची व्यवस्था केली आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी बघा, आत्ता या ठिकाणी हे पातेलं लगेच तयार झालेलं आहे. या ठिकाणी खिचडी मोठ्या प्रमाणात तयार झालेली आहे आणि मित्रांनो, या ठिकाणी नागरिक आता खिचडीचा आनंद घ्यायला सुरुवात केलेली आहे. जबरदस्त अशा प्रकारचं नियोजन बाजीराव भैया चव्हाण मराठा सेवक यांच्याकडून या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि आज या घोंगडी बैठकीच्या निमित्ताने मित्र हो, धर्मवीर प्रतिष्ठानचा बाजीराव भैया चव्हाण यांचा हा उपक्रम तुम्हाला कसा वाटतो नक्की कॉमेंट्समध्ये लिहा. हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि पुढे पाठवायला विसरू नका. आणि थोड्याच वेळात आपल्या Dnyandev Kashid ऑफिशियलवर घोंगडी बैठक संपूर्णपणे लाईव्ह दाखवली जाणार आहे, पाहायला विसरू नका. धन्यवाद. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.